हॅलो, कापूस शेतकरी ॲपमध्ये आपले स्वागत आहे. हे ॲप कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने शेतकऱ्यांची नोंदणी, कापूस विक्रीसाठी स्लॉट बुकिंग आणि पेमेंट माहिती पाहण्यासाठी विकसित केले आहे. एक. स्थापना. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरला भेट द्या, कॉटन फार्मर ॲप शोधा. खाली दिलेल्या आयकॉनसह ॲप प्ले स्टोअरमध्ये दिसेल. ते डाउनलोड करा आणि स्थापित करा. भाषा निवड. तुमच्या मोबाईल फोनवर ॲप उघडा. शेतकरी त्यावर क्लिक करून भाषा बदलू शकतात. नोंदणी भरण्यासाठी शेतकरी त्यांची मूळ भाषा निवडू शकतात. शेतकरी नोंदणी. शेतक्याचा फोन नंबर एंटर करा. व्हेरीफाय ओ टी पी वर क्लिक करा. यामुळे मोबाईल पडताळणीसाठी चार अंकी ओ टी पी तयार होईल. ओ टी पी एंटर करा आणि व्हेरीफायवर क्लिक करा. आता तुम्ही होम पेजवर याल. येथे आता नोंदणी करा बटनावर क्लिक करा. शेतकरी नोंदणी फॉर्म उघडेल. प्रथम तुमचे शीर्षक निवडा. आधारनुसार शेतक्याचे नाव प्रविष्ट करा. आधारनुसार शेतक्याच्या वडिलांचे पालकाचे नाव प्रविष्ट करा. शेतकरी लिंग निवडा. शेतक्याची जन्मतारीख प्रविष्ट करा. वर्ष बदलण्यासाठी दाखवलेल्या वर्षावर क्लिक करा, उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस, आणि योग्य वर्ष निवडण्यासाठी स्क्रोल करा. नंतर महिना निवडण्यासाठी मागे जाण्यासाठी यावर क्लिक करा आणि पुढे जाण्यासाठी यावर क्लिक करा आणि नंतर तारखेवर क्लिक करा आणि नंतर ओके वर क्लिक करा. शेतकरी जातीची श्रेणी निवडा. शेतकरी आधार क्रमांक काळजीपूर्वक प्रविष्ट करा. तुमच्या लॉगिनमधून फोन नंबर आपोआप भरला जाईल, तुम्हाला तो पुन्हा टाईप करण्याची आवश्यकता नाही. पुढे शेतक्याचा निवासी पत्ता, घर क्रमांक, क्षेत्र, शहर आणि राज्य प्रविष्ट करा. आता तुमच्या जमिनीची माहिती भरा. जमिनीचे तपशील वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे असतात. उदाहरणार्थ, पंजाबमध्ये ते जमाबंदी, खसरा क्रमांक, खतुनी क्रमांक, गिरदावरी आणि केवट क्रमांक विचारेल. तेलंगणामध्ये ते पट्टदार पासबुक क्रमांक आणि सर्वेक्षण क्रमांक मागतील. तुमची जमीन अद्वितीय आहे याची खात्री करण्यासाठी तुमच्या गावाच्या कोडच्या आधारे ही जमीन तपशील घेतले जातात. नंतर शेतक्याची एकूण जमीन एकरांमध्ये प्रविष्ट करा.
शेतकरी एकरांमध्ये कापसाच्या जमिनीत प्रवेश करतो. यानंतर शेतक्याचा फोटो अपलोड करा. तुम्ही कॅमेरा वापरून लाईव्ह फोटो काढू शकता किंवा तुमच्या गॅलरी किंवा फाईल्समधून आधीचा फोटो निवडू शकता. नंतर तुमचे कागदपत्रे अपलोड करा. अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करा. तुमच्या फोनमधून फाईल निवडा आणि ती निवडा. जर तुम्ही चुकीचा फोटो किंवा कागदपत्र निवडले तर तुम्हाला त्यावर एक लहान लाल एक्स चिन्ह दिसेल. ते हटवण्यासाठी एक्सवर क्लिक करा आणि ते पुन्हा निवडा. आता तुम्ही प्रविष्ट केलेले सर्व तपशील तपासा. फोटो आणि कागदपत्रे बरोबर असल्याची खात्री करा. शेवटी नोंदणी सबमिट करावर क्लिक करा. तुम्हाला एक नोंदणी क्रमांक मिळेल. बस, तुम्ही नोंदणीकृत आहात. तुमचे तपशील आणि कागदपत्रे राज्य अधिकारी आणि भारतीय कापूस महामंडळाचे अधिकारी तपासतील. जर मंजूर झाले तर तुम्हाला होम पेजवर लाल रंगात मंजूर दिसेल. जर नाकारले तर तुम्हाला नाकारण्याचे कारण दिसेल. तुमची नोंदणी मंजूर झाल्यावर तुम्हाला होम पेजच्या वरच्या बाजूला एक लाल रंगाचा संदेश दिसेल, शेतकरी मंजूर झाला आहे. आता तुम्ही दोन गोष्टी करू शकता. शेतकरी जमीन जोडू शकतात. दोन, तुमच्या कापूस विकण्यासाठी एक स्लॉट बुक करा. प्रथम जमीन कशी जोडायची ते शिकूया. चार, जमीन जोडा. होम पेजवर तुम्हाला जमीन जोडा बटण दिसेल. त्यावर क्लिक करा. आता शेतक्याच्या जमिनीची माहिती प्रविष्ट करा. वेगवेगळी राज्ये वेगवेगळी माहिती मागतात. उदाहरणार्थ, पंजाबमध्ये तुम्हाला जमाबंदी, खसरा क्रमांक, खतुनी क्रमांक, गिरदावरी आणि केवट क्रमांक प्रविष्ट करावा लागेल. तेलंगणामध्ये तुम्हाला पट्टदार पासबुक क्रमांक आणि सर्वेक्षण क्रमांक प्रविष्ट करावा लागेल. सर्वप्रथम तुमचे राज्य, जिल्हा, विभाग, गाव आणि बाजारपेठ निवडा. नंतर जमिनीची माहिती भरा. शेतक्याची एकूण जमीन आणि कापूस जमीन एकरमध्ये लिहा. आता शेतकरी जमिनीची कागदपत्रे अपलोड करतात. तपशील आणि कागदपत्रे बरोबर आहेत का ते तपासा. जमीन जोडा बटनावर क्लिक करा. तुम्हाला एक पॉपअप संदेश दिसेल, जमीन यशस्वीरित्या जोडली गेली. शेतक्यांच्या जमिनीची माहिती आणि कागदपत्रे राज्य अधिकारी आणि भारतीय कापूस महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून पडताळली जातील. एकदा मंजूर झाल्यानंतर जमीन आपोआप शेतकरी नोंदणी नोंदींमध्ये जोडली जाईल. बस, तुमची जमीन आता कपस किसान ॲपमध्ये जोडली गेली आहे. पाच, स्लॉट कसा बुक करायचा? होम पेजवर बुक अ स्लॉटवर क्लिक करा.
बुकिंग फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये तुमच्या नोंदणी तपशिलांमधून तुमचे राज्य आणि जिल्हा आधीच भरलेला असेल. आता तुमचा बाजार निवडा. तुमचा कापूस जिथे विकायचा आहे ती गिरणी निवडा. अंदाजे प्रमाण क्विंटलमध्ये प्रविष्ट करा. तुम्हाला किती विक्री करायची शिल्लक आहे हे देखील पाहता येईल. हे शेतक्याने किती रक्कम शिल्लक आहे असे दाखवले आहे. उदाहरणार्थ, जर आज पंधरा ऑगस्ट असेल तर तुम्ही सोळा, सतरा किंवा अठरा ऑगस्ट निवडू शकता. त्यानंतर पुढील तीन दिवसांमधून एक तारीख निवडा. जेव्हा तुम्ही तारीख निवडता तेव्हा ॲप आपोआप उपलब्ध स्लॉट, प्रत्येक स्लॉटचा वेळ, किती स्लॉट अजूनही उघडे आहेत आणि मिलची प्रक्रिया क्षमता दर्शवेल. सर्व तपशील तपासा, प्रमाण, तारीख आणि वेळ. नंतर निवडलेला स्लॉट निश्चित करावर क्लिक करा. तुम्हाला तुमच्या स्लॉट I डीसह एक संदेश दिसेल, स्लॉट यशस्वीरित्या बुक झाला. तुमच्या बुक केलेल्या स्लॉटची माहिती कशी पाहावी? होम पेजवर स्लॉट माहितीवर क्लिक करा. येथे तुम्ही तुमच्या बुक केलेल्या स्लॉटची माहिती पाहू शकता. तारीख, वेळ, गिरणीचे नाव, बाजाराचे नाव आणि अंदाजे वजन. स्लॉट कसा रद्द करायचा? स्लॉट माहितीवर जा. तुम्हाला रद्द करायचा असलेला बुक केलेला स्लॉट शोधा. रद्द करा वर क्लिक करा. रद्द करण्याचे कारण प्रविष्ट करा. पुष्टी करावर क्लिक करा. तुम्हाला स्लॉट रद्द झाला असा लाल संदेश दिसेल आणि रद्द करण्याची तारीख आणि वेळ दिसेल. लॉगआउट कसे करावे? होम पेजच्या तळाशी असलेल्या लॉगआउटवर क्लिक करा. तुम्हाला लॉगआउट केले जाईल आणि लॉग इन पेजवर परत नेले जाईल. बस. आता तुम्हाला कपस किसान ॲपमध्ये अधिक प्रोफाईल कसे जोडायचे, स्लॉट कसा बुक करायचा, स्लॉटची माहिती कशी पाहावी, स्लॉट कसा रद्द करायचा आणि लॉग आउट कसे करायचे हे माहीत आहे.